नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या माळवी बैल बाजार भाग दोनमध्ये. जर भाग एक बघितला नसेल जाऊन बघून घ्या, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथे जाऊन बघून घ्या. ती तो पण व्हिडिओ एकदम छान झालेला आहे, तिथे जाऊन किमती वगैरे तुम्ही चेक करू शकता. पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला काही समजणार नाही. तर आजचा भाग दोन कव्हर करणार आहे आपण, तर बघू शकता. ते पुरे जोडे आपले का भाऊ?
हे चार माझे, ते चार त्या भाऊचे.
चार तुमचे, त्या चार त्या भाऊचे आहे का?
हा
चार तुमचे, चार चार त्या भाऊचे.
हा
हां, तर हे दोघांचे काय सांगताय?
यांचे पन्नास.
पन्नास का? तर दोन्ही जोडीचे पन्नास हजार भेटणार आहे. दाताला कसे?
चार दात सहा दात.
चार दात सहा दात आहे का? आणि त्या जोडीचे याचे याचे याचे
हिचे हिचे पंचावन्न.
पंचावन्न का? तर या जोडीचे पंचावन्न हजार भेटणार आहे, याचे पन्नास भेटणार आहे मित्रांनो. बघू शकता जोडी, दोघी जोडी बघू शकता तुम्ही. कामाची गॅरंटी कशी आहे यांची?
चालू आहे ना.
पूर्ण कामाला चालू आहे का? तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
त्र्याण्णव छप्पन बारा झिरो चार झिरो झिरो.
बारा झिरो. तर संपर्क करू शकता मित्रांनो. त्यांनी किंमत सांगितली, त्यामध्ये पण दोन चार हजार कमी होऊन जाईल मित्रांनो. बघू शकता मित्रांनो ही जोडी. त्यांचे काय सांगितले?
त्यांचे सांगायचे साठ हजार आहे.
साठ आहे का? दाताला कसे आहे?
कर्जात आहे
करदात आहे का? दाताला करदात आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी
सगळ्या कामाची, एक रुपया देऊ ना.
पूर्ण गॅरंटी का? बघू शकता. आणि यांची काय सांगताय?
त्यांचे बी साठ.
त्यांची बी साठ, दोघींची साठ आहे. मी कामाला दोघी चालू आहे का?
हा, सगळे कामाला चालू.
पूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो. कितीला होतील फायनल म्हणजे?
फायनल पंचावन्नला देऊन टाकू.
पंचावन्नला का? पंचावन्न पंचावन्न हजारला भेटणारी जोडी. मोबाईल नंबर सांगून दे भाऊ.
बहात्तर अठ्ठेचाळीस पंच्याण्णव बत्तीस एकोणतीस.
ठीक आहे, संपर्क करा मित्रांनो. जोडी एकदम कमी भावात जोडी आहे, बघू शकता. बघा जोड्या तुम्ही कशा प्रकारे जोड्या आलेल्या आहे आजच्या. दात मारतो का? काय किंमत सांगितली यांची?
एकतीस हजार.
एकतीस का याची? कसा आहे या दाताला?
दोन लाख.
दोन दात आहे का? काय झुपलाय गाडीला?
हा, रिंगिंग चालतो.
तर डिग्नाला चालू आहे मित्रांनो, शर्यतीसाठी चालू आहे. आणि त्याचे
याचे पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. दाताला कसा आहे तो?
सहा हजार.
सहा दात आहे का? कामाला चालू आहे पूर्ण?
कामाला पूर्ण कामाला.
दोन बैल आणले का तुम्ही? मोबाईल नंबर सांगून द्या बरं.
अठ्ठ्याण्णव पन्नास एकावन्न तेरा शहात्तर.
कुठले आहे तुम्ही?
डोंगरगाव.
डोंगरगावचे आहे का? संपर्क करू शकता मित्रांनो. शर्यतीसाठी एक नंबर वासरू आहे. गरम वाटतंय मला खूप.
भाऊ काय किंमत सांगितली?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी का? दाताला कसं आहे?
सहा सहा.
सहा सात दात आहे का? पंच्याऐंशी हजार सांगताय मित्रांनो. कामाची गॅरंटी कशी आहे यांची?
फुल गॅरंटी, गाडी वक्कर.
फुल गॅरंटी. गाडी वकर. किती जोड्या आणल्या तुम्ही?
सहा.
सहा का? कोणत्या कोणत्या?
एक चार.
त्या चार आहे का? ते पण आहे का आपल्या समोर? यांची फायनल किती येईल मग?
फायनल एकाहत्तर आले देऊन देऊ.
एकाहत्तर का? मोबाईल नंबर सांगून द्या.
त्र्याण्णव झिरो सात शहात्तर सत्तावन्न झिरो आठ.
हां झिरो आठ. तर मित्रांनो या जोड्या त्यांच्या आहे, जोड्या दाखवून देतो तुम्हाला. फोन करून तुम्ही किमती विचारू शकता. बघू शकता या जोड्या. त्यांचे काय सांगताय?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. दादाला कसे आहे?
सहा सहा.
सहा सहा आहे का? किती लावतील फायनल?
पासष्ट साठपर्यंत.
साठपर्यंत होऊन जातील का? तर मोबाईल मोबाईल नंबर सांगितला आहे, तर तुम्ही त्यांना संपर्क करू शकता. काय किंमत सांगितली दादा यांची?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव का? कामाची गॅरंटी कशी यांची?
कामाला पक्के.
पक्के आहे का? कामाला पक्के मित्रांनो. बघू शकता जोडी एकदम मस्त आहे. पक्के. किती लावतील फायनल?
मागून राहिलं त्यांना पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तर पंच्याहत्तरला मागताय. तर पंच्याहत्तर हजारला मागले गेले मित्रांनो. बघू शकता तुम्ही. मोबाईल नंबर सांगून द्या.
त्र्याण्णव पंचवीस त्र्याऐंशी बहात्तर शहाऐंशी.
तर संपर्क करू शकता मित्रांनो. मोबाईल नंबर सांगितला आहे तुम्हाला. बघू शकता जोड्या. बाबा काय किंमत सांगितली?
कोणते? पंचावन्न.
पंचावन्न. दातला कसं आहे?
चलन दादा नेटकेस.
नक्कीच. कामाची गॅरंटी?
गॅरंटी.
पुरी गॅरंटी का?
हा.
बघू शकता मित्रांनो, वरखेडी बैल बाजारामध्ये आले आपण. सात मार्चचा बैल बाजार बघत आहे. मोबाईल नंबर सांगता येईल का का नाही?
नंबर दे माझा फोन.
नंबर नाही का? तर विजिट करू शकता मित्रांनो. बाबांनी त्यांच्या इथे बघू शकता.
सगळं गॅरंटी लागायसाठी लागायला दोन्ही गेला.
काका काय किंमत सांगता यांची? त्यांच्या आल्याच्या काय किंमत सांगितली यांची? पंचावन्न. पंचावन्न हजार सांगताय मित्रांनो. काका त्यांचे तिथे कमी किंमत होऊन जाणार आहे. दादाला कसे आहे?
अरे पंच्याण्णव रे दादा, दोन दोन दाडे.
पंच्याण्णव का? पंच्याण्णव. तर पं पंचावन्न मित्रांनो, पंच्याण्णव हजार सांगताय. दादाला दोन दोन दात आहे. त्यांच्या आल्याच येते संपर्क करू शकता तुम्ही. पंच्याण्णव हजारला. किमती खूपच वाढल्या आहे मित्रांनो. <clears throat> किमतीची कॉम्प्रोमाइज नाही इथं. <clears throat> किमती खतरनाक वाढल्या आहे बदल्यांच्या. काय किंमत सांगता यांची?
त्यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. दाताला कसे करतात आहे का?
करतात.
कामाला झोपले पुरं?
हो.
किती जोड्या आहे तुमच्या आज?
दहा.
दहा बैल आहे का? दहा बैल आहे मित्रांनो. हे पण आहे का तुमचे?
हो, ये ये.
हे का मित्रांनो, दहा बैल आणले त्यांनी. बघू शकता. मोबाईल नंबर सांगून द्या तुमचा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर सोळा झिरो दोन चौदा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर सोळा झिरो दोन चौदा. कुठले तुम्ही?
मोरगावचे.
मोरगावचे मित्रांनो. संपर्क करा. आपण व्हिडिओ दरवेळेस बघत आणतो त्यांचे.
भाऊ काय किंमत सांगितली का भाऊ? काय किंमत सांगितली?
पासष्ट.
पासष्ट. दाताला कसे आहे?
सहा सहा आहे.
सहा सहा. दाताला सहा सहा मिनिट मित्रांनो. पासष्ट हजार सांगताय. कामाचा पक्के आहे का?
पक्के.
किती जोड्या आहे तुमच्या आज?
चार.
चार जोड्या आहे का? मोबाईल नंबर सांगून द्या.
एक्क्याण्णव एकोणावीस त्रेपन्न साठ नव्वद.
संपर्क करू शकता मित्रांनो.
काय लावतो रे?
काहीच बोलणार रे तू, बोल ना पुढे रे तू, नाही एका ठिकाणी उभा राहतो यार. येडा लावला आला.
भाऊ काय किंमत सांगितली?
हो एक पाच चांगले भाऊ.
एक लाख पाच हजार का? दाताला कसे आहे?
सहा सात आठ दोन्ही बी.
एक लाख पाच हजार सांगताय मित्रांनो. कामाला
सगळ्या कामाची गॅरंटी त्यांची.
पूर्ण कामाची. किती लावतील फायनल?
हो हो मागताय बोल ऐंशी हजार.
ऐंशीला मागताय का?
हो
ऐंशीला मागताय मित्रांनो. किती जोड्या आज?
नव्वद सांगून दिले त्यांची. सहा आहे ना, दोन चार पाच सहा आहे.
नव्वद. सहा बैल, सहा जोड्या आहे मित्रांनो. सहा बैल आणले होते त्यांनी. मोबाईल नंबर सांगून द्या.
सत्याऐंशी सहासष्ट चोपन्न सव्वीस चौसष्ट सतीश सुभाष बोरशे.
सत्याऐंशी सहासष्ट चोपन्न सव्वीस चौसष्ट. हो, तर संपर्क करू शकता मित्रांनो. बघू आपण. भाऊ किती किती बैल आहे आपल्या आज?
सहा.
सहा आहे का? हे आहे का सहा? सहा बैल आहे मित्रांनो. काय काय किंमत सांगता यांची?
त्यांचे एकाहत्तर, त्यांचे एकसष्ट,
कुठला आहे?
हां,
त्यांचे एकाहत्तर, यांचे पासष्ट, त्यांचे पंच्याऐंशी.
तुला काय भेटतं इथं काढून?
पैसे भेटता मग.
तुझे.
हां, यांचे काय सांगितले?
एकाहत्तर, एकसष्ट, पंच्याऐंशी.
एकाहत्तर एकसष्ट पंच्याऐंशी. तर एकाहत्तर एकसष्ट पंच्याऐंशीला भेटणार. दाताला कसे आहे?
चार चार दोन दोन ते करता.
चार चार दोन दोन करतात. कामाची गॅरंटी पूर्ण यांची. संपर्क करू शकता मित्रांनो. मोबाईल नंबर सांगून द्या.
त्र्याण्णव छप्पन एकोणसत्तर सत्त्याण्णव सत्त्याण्णव सात.
त्र्याण्णव छप्पन एकोणसत्तर सत्त्याण्णव सहासष्ट. तर संपर्क करा मित्रांनो, निगोशिएबल होऊन जाईल किंमतमध्ये. भाऊ काय किंमत सांगितली?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव का? पंच्याण्णव हजार सांगताय मित्रांनो. हे दाताला कसे आहे?
करता
करतात आहे का? कामाची गॅरंटी पुरी फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी.
कितीला होतील फायनल?
फायनल ऐंशी देऊन
ऐंशीला का? किती जोड्या आणल्या तुम्ही?
आपल्याला पाच जोड्या होत्या, एक लाल एक आणलेले.
पाच जोड्या आहे का? ती एक, ती लाल एक आणि ती एक तिकडे. पाच जोड्या आहे. मोबाईल नंबर सांगून द्या.
ब्याऐंशी पासष्ट झिरो पाच अडतीस पंचवीस.
संपर्क करू शकता मित्रांनो. हा, काय किंमत सांगितली यांची?
एक पाच सांगले दादा.
एक पाच. दाताला कसे आहे?
सहा सहा.
सहा सहा दात आहे का? एक लाख पाच हजार सांगितले मित्रांनो. दाताला सहा सहा दात आहे. बघू शकता. किती लावतील फायनल?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णवला का? बघू शकता मित्रांनो. मोबाईल नंबर सांगून द्या.
पंच्याण्णव झिरो तीन चौऱ्याहत्तर अकरा सदतीस.
हां, चौऱ्याहत्तर अकरा सदतीस. संपर्क करा मित्रांनो. बघू शकता त्या जोडी या भाऊची बघितली आपण.
काका काय किंमत सांगितली? काय किंमत सांगितली?
मालकाकडे.
काय किंमत सांगितली यांची?
त्यांची एक पाच.
एक लाख पाच हजार का? दाताला कसे आहे?
सहा सहा.
सहा सहा दात आहे मित्रांनो दाताला. कामाची गॅरंटी?
गाडी बघ.
गाडी वखर. कितीला होतील फायनल?
फायनल पंच्याऐंशी.
पंच्याऐंशीला का? आणि ए पी यांची एक पाच का?
हा, त्यांचे बी एक पाच.
दाताला सहा सहा.
सहा सहा.
कामाची पुरी गॅरंटी.
हो.
फायनल कितीला होतील?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशीला का? किती जोड्या आणल्या तुम्ही? आठ बैल आणले का इकडे? मोबाईल नंबर सांगून द्या.
ऐंशी पंचावन्न चौसष्ट तेरा त्र्याण्णव.
ऐंशी पंचावन्न चौसष्ट तेरा त्र्याण्णव. संपर्क करू शकता मित्रांनो. आठ बैल आणले त्यांनी, बैल पण त्यांचे तिकडे
हा.
बघू शकता मित्रांनो. एकदा नक्की विजिट करा. जे पण लांबचे असतील त्यांनी वरखेडी बैल बाजारामध्ये एकदम खास जोड्या आलेल्या असतात. आपण काही एवढे जास्त मोठा व्हिडिओ बनवू शकत नाही मित्रांनो. व्हिजिट करा नक्की, कारण की व्हिडिओ जास्त खूप मोठे होऊन जातात तिथं कवर. नक्की या वरखेडी बैल बाजारामध्ये व्हिजिट करण्यासाठी. तर या व्हिडिओ अजून आपण पंधरा एक मिनिटाचा कवर करू.
यमराजचे भाऊ आहे.
काय की आपले आहे का? काय किंमत सांगता यांची?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार. बरं बघू शकता मित्रांनो, या जोडीची एक लाख दहा हजार. कामाची गॅरंटी पुरी आहे यांची?
हो, फुल गॅरंटी.
दाताला कसे आहे?
नव्हे.
नवे आहे का आता? तर बघू शकता. फायनल किती लावतील?
नव्वद हजारपर्यंत.
नव्वद हजारापर्यंत होतील का? काही कोणी मागितले का यांना?
हा, मागितले.
मागितले का? मागितले गेले मित्रांनो. नव्वद हजार होणार आहे फायनल. किती जोड्या आहे तुमच्या?
एक जोडी आहे.
एकच जोडी. शेतकरी का तुम्ही?
हा, शेतकरी.
शेतकरी मित्रांनो, कमी जास्त होऊन जाईल. संपर्क करा. मोबाईल नंबर सांगा.
शा आपलं शहाऐंशी अडुसष्ट एक्केचाळीस चौऱ्याण्णव अठ्ठावीस.
शहाऐंशी अडुसष्ट एक्केचाळीस चौऱ्याण्णव अठ्ठावीस. कुठले तुम्ही?
आंबेडगाव.
आंबेवडगावचे का? शेतकरी मित्रांनो, लवकर व्हिजिट करा. जोडी एक नंबर आहे, कमी जास्त होऊन जाणार आहे अजून जोडीमध्ये. बाबा तुम्ही काय सांगताय? काय किंमत सांगताय जोडीची?
काय सतरा सतरा सत्तर
सतरा हजार. सत्तर सत्तर हजार सत्तर हजारला भेटणार आहे मित्रांनो जोडी. बघू शकता. शेतकरी का तुम्ही? शेत कुठले आहे तुम्ही?
सांगू सांगू सांगू
सांगवा. सारोडा. तर बघू सत्तर हजार सांग. दाताला कसे आहे?
दादाला कोरी
कोरे का? पूर्ण कामाची गॅरंटी?
आपण पैसे द्या.
हाकलून पैसे द्या. तर कितीला होतील फायनल? फायनल कितीला होतील?
पाणी काही चांगलं
नाही, तुमची अपेक्षा काय तरी?
साठच्या पुढे देऊ.
साठच्या पुढे का? मोबाईल नंबर सांगता येईल तुमचा? मोबाईल नंबर सांगता येईल?
मोबाईल नंबर पोरगे पैसे
वर्गेपाशी का? तर संपर्क करा मित्रांनो, सारोड्याचे इथे. बघून घ्या मित्रांनो आजचा बाजार. चला आपण थोडंफार अजून कवर करू.
काय किंमत सांगितली यांची?
यांची पंचावन्न.
पंचावन्न. दाताला कसे आहे?
सहा सहा.
सहा सात आहे का? कामाची गॅरंटी?
फुल.
पुरी गॅरंटी का? कितीला होतील फायनल आहे?
फायनल पंचेचाळीस.
पंचेचाळीसला का? बघू शकता मित्रांनो, पंचेचाळीस पाहायला भेट म्हणताय ते. किती जोड्या आहे तुमच्या आज? किती जोड्या आज?
आज जोड्या तीन चार आहे ना.
तीन चार आहे का? बघू शकता मित्रांनो, हे पण आहे.
हे ते
यांचे काय सांगितले?
त्यांचे पासष्ट.
पासष्ट का? दाताला कसे आहे?
चार सहा.
चार चार.
चार सहा आहे काय? कामाची गॅरंटी पुरी. कितीला देऊन फायनल?
पंचावन्नला फायनल.
आणि कोणाचे आहे? आपले आहे का? बघू शकता मित्रांनो, जोड्या जाऊन देतो तुम्हाला, बघू शकता. त्यांचे काय सांगताय?
एकसष्ट.
एकसष्ट का? एकसष्ट हजार सांगताय मित्रांनो यांची. फायनल एक्कावन्न. एकसष्ट हजार सांगायचे यांचे, फायनल एक्कावन्नला भेटणार आहे मित्रांनो हे. आणि यांचे काय सांगताय?
त्याचे पंचावन्न.
पंचावन्न का दोघींचे? दोघींचे पंचावन्न हजार भेटणार आहे बघा.
द्यायला पंचेचाळीस.
द्यायला पंचेचाळीस.
हा बिगोर आहे.
गोराचे काय सांगताय?
ते दोनदा देतो.
दोनदा दे का? दोनदा दे मित्रांनो. हा कितीला भेटणार सिंगल?
या सिंगल सांगायला एक्कावन्न दादा.
एक्कावन्न का?
अडतीसला देऊन देऊ.
अडतीसला का? मोबाईल नंबर सांगून द्या तुमचा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट अठरा पंचेचाळीस एक्केचाळीस.
हा अठरा पंचेचाळीस एक्केचाळीस. संपर्क करू शकता मित्रांनो तुम्ही. बघू शकता जोडी, जी जोडी आवडली. काय किंमत सांगितली यांची?
एकाहत्तर हजार सांगतो.
एकाहत्तर का?
सहा हजार.
सहा सात आहे का? का- कामाची गॅरंटी कशी यांची? कामाची गॅरंटी दोन पैसे पुरी गॅरंटी.
घरून पैसे भाऊ त्यांचे. हो.
कितीला देईल फायनल?
त्यांचे सांगायचे एकाहत्तर, द्यायचे एकसष्ट.
एकसष्ट हजार का? एकसष्ट हजारला जोडी भेटणार आहे मित्रांनो. तर मोबाईल नंबर सांगतो भाऊ.
ब्याऐंशी बासष्ट चौऱ्याऐंशी त्र्याण्णव झिरो पाच.
ब्याऐंशी बासष्ट चौऱ्याऐंशी त्र्याण्णव झिरो पाच. संपर्क करू शकता मित्रांनो, बघू शकता. ये हे पण मित्रांनो त्यांचे जोड्या लावून देतो, संपर्क करा. पुरी जोड्या आपल्या का भैया?
हा, ते मोठे जोडी बी आपले जे भाऊ.
पूर्ण ते आपल्या आहे का?
हा, पुऱ्या जोड्या.
पुऱ्या जोड्या त्यांच्या मित्रांनो, संपर्क करा, बघू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया आपण आता लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. जोड्या बघून घ्या, जोडी गरम आहे.